टँकरमधून टाक्यांमध्ये गॅस रिफिलिंग करणारी टोळी पकडली, 41,26,000चा मुद्देमाल जप्त. गॅसच्या टँकरमधून व्यावसायिक टाक्यांमध्ये बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडली. या टोळीकडून 41,26,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. केडगाव बायपास रोडलगत असलेल्या अनुराज टायर या गोडाऊनमध्ये 7 डिसेंबरला सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक कबाडी यांना याबाबत माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तेथे जाऊन छापा टाकत बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग करत असलेल्या कृष्णा मधुकर दहिफळे, आदित्य सुनील पवार, विश्वास त्रिंबक शिंदे, जनातुल शेख यांना ताब्यात घेतले. त्यातील विश्वास शिंदे यास गोडाऊनच्या मालकाबाबत विचारपूस करता सदर गोडाऊनचे मालक राजू साबळे फरार असल्याचे सांगितले. ताब्यातील इसमांनी ते रिफिलिंग करत असलेल्या कामाबाबत परवाना आहे काय याबाबत विचारपूस करता त्यांनी आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा परवाना नसल्याचे सांगून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता HP gas टँकरमधून जुगाड करून व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये भरत असल्याचे सांगितले. पथकाने या ठिकाणाहून 8,36,339 रुपये किमतीचा HP कंपनीचा 17 टन गॅस, 30 लाख रुपये किमतीचे टँकर, 60,000 रुपये किमतीचा भारत गॅस कंपनीच्या 20 रिकाम्या गॅस टाक्या, 22,500 रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या 5 भरलेल्या गॅस टाक्या, 2 लाख रुपये किमतीचा एक छोटा हत्ती टेम्पो, 500 रुपये किमतीचा एक ॲडजस्टेबल लोखंडी पाना, 5,000 रुपये किमतीचे इलेक्ट्रॉनिक वजन काटा, 2,000 रुपये किमतीचे गॅस भरण्यासाठी वापरले जाणारे 5 पाईप असा एकूण 41,26,339 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.